आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक राजकीय बातमी समोर येते. शिवसेना महिला आघाडी शिष्टमंडळ रश्मी शुक्लांच्या भेटीला गेलंय. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणी शुक्लांची भेट घेतलेली आहे, तर आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. शीतल म्हात्रे, संध्या दोषींसह इतर महिलांचा या शिष्टमंडळात समावेश आहे. ही दृश्य आपण पाहतोय. शिवसेनेचं शिष्टमंडळ यांनी रश्मी शुक्ला यांची भेट घेतलेली आहे आणि हगवणे प्रकरणी आता मोठी कारवाई करावी, कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. वैष्णवी हगवणे हिनं आत्महत्या केलेली आहे, त्या पार्श्वभूमीवर ही भेट घेण्यात आली आहे.
राजकीय रंग याला येणं स्वाभाविक आहे. अर्थात ज्या कुठल्या पक्षाचं आम्ही इथे नाव घेत नाहीये, परंतु ते सर्वांना माहीत आहे, सर्वश्रुत आहे. परंतु जी महिला तिचा जीव दगावलाय, तिला आत्महत्या करेपर्यंत तिचा छळ झाला, आत्महत्या आहे की हत्या आहे हे आता पोलीस ठरवतील आणि ते कोर्टात देखील सिद्ध होईल.
तर वैष्णवी हगवणे हिनं सासरकडच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. त्यानंतर तिच्या मारेकऱ्यांना, तिच्यावर अत्याचार करणाऱ्यांना कठोर कारवाई व्हावी, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी शिवसेनेचं शिष्टमंडळ हे रश्मी शुक्ला यांच्या भेटीला गेलं होतं.